जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजेश्वरपूर वाळवा फाटी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे नगराध्यक्ष केसरी एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहेत. मित्रांनो, आजच्या नगराध्यक्ष केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत त्यात आपण पाहूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण आदत गटामध्ये कोणकोणते नंदी पळताना पाहायला मिळणार आहेत त्यात आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, एम एम नानांचा राजा आपल्याला गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. कळंबीचा शंभू आपल्याला गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. बबलू चाचा यांचा राजा आपल्याला गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. किरण अप्पांच्या नावाने देखील गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक आठमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे रैना किंवा भारत आपल्याला गट क्रमांक चौदामध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांचा लाडका सदाभाऊ कदम सरांचा रुस्तम हिंद केसरी मायबे आपल्याला गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. ज्या नंदीला गावठी बैलाचा देवदूत म्हणून ओळखला जातो असा मोहिल शेठ डुमा यांच्या द्वादश हिंद केसरी बकासूरच्या दावणीतील पट्टे आपल्याला महाराज देखील पळताना पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, आजच्या ह्या नगराध्यक्ष केसरी मैदानामध्ये महाराजच्या नावाने तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनमध्ये, गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक चारमध्ये व गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये. तर मित्रांनो, महाराज आपल्याला जास्ती करून गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनमध्येच पळताना पाहायला मिळणार आहे. जर मित्रांनो महाराज गट क्रमांक नऊमध्ये पळताना पाहायला मिळाला नाही तर मित्रांनो गट क्रमांक सतरामध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. आता आपण पाहूया दुसऱ्या गटामध्ये कोणकोणते नंदी पळताना पाहायला मिळणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा चिके आपल्याला गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.